मित्रांनो नमस्कार. आज आपण TET 2024साठी आवश्यक असलेल्या बालमानसशास्त्रावरील प्रश्न घेणार आहोत. चला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, व्यक्ती विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? व्यक्ती विकासासंदर्भात कोणतं विधान योग्य आहे? विकासावर अनुवंशापेक्षा वातावरणाचा अधिक प्रभाव असतो. विकासावर अनुवंश आणि परिसराचा पूरक प्रभाव असतो. विकासावर अनुवंश आणि परिसराचा पूरक प्रभाव असतो. विकासावर वातावरणापेक्षा वंशाचा अधिक प्रभाव असतो आणि विकासावर अनुवंशाने संक्रमित झालेल्या गुणदोषांचा परिणाम होत नाही. तर यापैकी योग्य उत्तर कोणतं आहे विद्यार्थी मित्रांनो? व्यक्ती विकासासंदर्भात तर व्यक्ती विकासात वर अनुवंश आणि परिसराचा पूरक प्रभाव असतो. ऑप्शन नंबर 2, व्यक्ती विकासावर अनुवंश आणि परिसराचा पूरक प्रभाव असतो. नंतरचा प्रश्न आहे आपला, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती Albert Bandura, doctor Bloom, Jerome Bruner आणि डेव्हिड असुबेल. तर कोणी मांडली? अल्बर्ट बांदुरा यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती मांडलेली आहे. नंतरचा प्रश्न आहे आपला, प्रतिक्रियांमधील जोश आणि आवेश वाढविणारे स्थिती. प्रतिक्रियांमधील जोश आणि आवेग वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा, ही वाक्य कोणाची आहे? जे आपण प्रतिक्रिया देतो, जोरात देतो, आवेगानं देतो, आवेशाने, ती स्थिती म्हणजे प्रेरणा असं कोण म्हटलं आहे? ऑप्शन आहे स्निग, लिडसले, कॉम्बज आणि ज्युरी. कोणी म्हटलं आहे असं? तर लिडसले यांनी म्हटलेलं आहे. ऑप्शन नंबर 2, प्रतिक्रियांमधील जोश आणि आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असे लिडसले यांनी म्हटलेले आहे. बघा त्यांनी आणखी काय म्हटलेलं आहे याविषयी. प्रतिक्रियांमधील जोश आणि आवेश वाढविणारे स्थिती म्हणजे प्रेरणा होत साध्य गाठण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या, साध्य गाठण्यासाठी म्हणजे जे उद्दिष्ट ठरवलं आहे पण ते गाठण्यासाठी विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकवून धरणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे प्रेरणा होय. म्हणजे आपण जे साध्य गाठायचं आहे त्या दिशेनं जी वाटचाल करतो आणि त्याकरता जे आपल्याला उत्साह टिकून ठेवावा लागतो, त्या शक्तीचं मिश्रण म्हणजे प्रेरणा असं लिडसले यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच प्रतिक्रियांमधील जोश आणि आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा असं लिडसलेंनी म्हटलेलं आहे. नंतरचा प्रश्न आहे, इसवी सन 1921 साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा. कुठे? 1921 साली दक्षिणामूर्ती या ठिकाणी बालमंदिर नावाची शिशुशाळा कोणी सुरू केली? ऑप्शन आहे सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, अनुताई वाघ, गिजूभाई बधेका. कोणी सुरू केली? तर नाव लक्षात ठेवा मित्रांनो, गिजूभाई बधेका. गिजूभाई बधेका यांनी 1921 साली दक्षिणामूर्ती येथे बाल मंदिर नावाचं शिशुशाळा सुरू केली होती. तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदन सुरू केलेलं होतं आणि अनुताई वाघ यांचा कोसबाडचा प्रकल्प आहे.
बघा, यानंतरचा प्रश्न आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या कोणी केली होती? मानवी वर्तनाचे शास्त्र अशी व्याख्या कोणी केली? Watson, Thorndike, William Wundt, McDougall. कोणी केली ही व्याख्या? मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असे वॉटसन यांनी म्हटलेलं आहे. बघा, वॉटसननी म्हटलं होतं मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. तर मॅकडुगल यांनी म्हटलं होतं मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं मॅकडुगलनी म्हटलं आणि वॉटसन यांनी म्हटलं होतं मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. नंतरचा प्रश्न बघूया आपण. साधक अभिसंधान पद्धतीचा उद्धाता म्हणून कोणाची ओळख आहे? साधक अभिसंधान पद्धतीचा उद्धाता Albert Bandura, B F. Skinner, Thorndike, doctor Bloom. कोण आहे? B F. Skinner. B F. Skinner हे साधक अभिसंधान पद्धतीचे उद्गाता आहे. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती असे कोणी म्हटले आहे? बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती म्हणजे बुद्धिमत्ता असं कोण म्हटलं? Thorndike, Gates, William James, William Stern. तर कोणी म्हटलं असं? विल्यम स्टर्न यांनी म्हटलं आहे. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती होय असं विल्यम स्टर्न स्टर्न यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा गेट्स काय म्हणतात. गेट्स म्हणतात बुद्धिमत्ता म्हणजे अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन असे गेट्स यांनी व्याख्या केलेली आहे. तर विल्यम जेम्स म्हणतात सापेक्ष दृष्टीने नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय असं विल्यम जेम्स म्हणतात. आणि बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगळ्या प्रकारे विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता असे विल्यम स्टर्न यांनी म्हटलेलं आहे. नंतरचा प्रश्न बघू आपण. एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याचा अंदाज यावा यासाठी कोणती पद्धती अत्यंत उपयुक्त असते? एखाद्या मोठ्या समूहाचं वर्तन काही प्रसंगात कसं घडेल, कसं असेल त्यांचं एखाद्या समूहाचं वर्तन एखाद्या प्रसंगामध्ये, याचा अंदाज घेण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त असेल? आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, जीवनवृत्तांत की प्रायोगिक? तर कोणतं? सर्वेक्षण. सर्वेक्षण ही पद्धत एखाद्या मोठ्या समाजाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याचा अंदाज घेण्यासाठी उपयुक्त आहे. तर जीवन वृत्तांत काय असतो? तर काही व्यक्तींच्या वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी, एखाद्या व्यक्तीचा, काही व्यक्तींचा सखोल अभ्यास करण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्ती समूहाचा सूक्ष्मपणे अभ्यास करण्यासाठी आपण जीवन वृत्तांत ही पद्धत वापरतो. तर मग सर्वेक्षण ही एखाद्या प्रसंगात त्या व्यक्तीचं किंवा त्या मोठ्या समाज वर्तनाचं कसं हे राहील, कसं असेल त्याचं वर्तन, ते बघण्याकरता आपण सर्वेक्षण ही पद्धत वापरत असतो. तर यामध्ये सर्वेक्षण हे याचं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न बघूया आपण. लेखी परीक्षांमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने कोणती बाब उपयुक्त ठरत नाही? बघा, लेखी परीक्षांमध्ये सुधारणा करायची असेल तर यामध्ये कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही म्हणते. दीर्घोत्तरी प्रश्नाचे प्रमाण कमी करणे, ते ठीक आहे. वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे, उत्तरपत्रिकेवर बारकोडचा उपयोग करणे, गुणदान योजना व नमुना उत्तरसूची यांची सोपी करणे. बघा, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे ही एवढं काही उपयुक्त ठरणार नाही आहे लेखी परीक्षामध्ये सुधारणा करण्यासाठी. दीर्घोत्तरी प्रश्नाचे प्रमाण कमी केलं तर लेखी परीक्षा सुधारू शकते. तसं उत्तरपत्रिका बारकोड लावला तर त्यामुळे आपल्याला काय कोणाची उत्तरपत्रिका आहे ती लवकर लक्षात येणार आहे आणि कोणाचं कसं लिहिलेलं आहे लेखी परीक्षा त्यांनी ते पण माहीत होणार आहे. गुणदान योजना, नमुना उत्तरसूची यांची सोय करणे हे देखील लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरेल. पण इथे नाही म्हटलं आहे म्हणून उत्तर येण्याचं वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे.
नंतरचा प्रश्न आहे, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे होय. तर स्मरण, अवधान, कल्पना, विस्मरण. काय आहे? कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. अवधान होय. बघा, थोडक्यात माहिती बघूया आपण. अवधान म्हणजे कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड. स्मरण, स्मरण म्हणजे गतानुभवांचे पुनर्जीवन म्हणजे स्मरण होय. गतानुभव जे आहे आपल्या आधी जुने अनुभव पूर्वार्थाचे, त्याचं पुनर्जीवन म्हणजे स्मरण होय. आणि कल्पना, वास्तवातील प्रतिमांची जुळवाजुळव करून नवीन रचना तयार करणे म्हणजे कल्पना होय. आणि विस्मरण म्हणजे ग्रहण केलेल्या अनुभवाचे स्मरण न होणे म्हणजे विस्मरण. तर अशा पद्धतीने हे आहेत. अवधान म्हणजे कोणती गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड होय. नंतरचा प्रश्न बघूया आपण. कोणत्या शास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्त्वे शोधून सामान्यकरण करणे यावरही अवलंबून आहे, यामध्ये भर दिला होता? कोणत्या शास्त्रज्ञांनी दिला होता? अध्ययन संक्रमण हे विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून त्यातलं तत्व शोधून त्याचं सामान्यीकरण करणे म्हणजे तत्वाकडून सामान्याकडे येणे, हे तत्व कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलं होतं? Thorndike, W. C. Baggs, C. H. Judd, Jerome Bruner. कोण मांडलं होतं? CH. जड यांनी मांडलं होतं की सामान्य विशेषाकडून सामान्याकडे म्हणजे तत्वाकडून सामान्याकडे त्याचं सामान्यीकरण करणं असं हे CH. जड यांनी केलेलं होतं. म्हणजेच जर एखादा विषयी खूप खोल म्हणजे खूप कठीण असेल तर त्याचं जे तत्व आहे ते त्याचं सामान्यीकरण त्याला सोप्या भाषेत समजून सांगणं असं त्याचा अर्थ होतो. ते CH. जड यांनी मांडलं होतं. व्यक्तिगत भेदाच्या विविध क्षेत्रांचा योग्य गट कोणता आहे? व्यक्तिगत भेदाच्या विविध क्षेत्रांचा योग्य गट सर्जनशीलता, भावात्मक क्षेत्र, भावनिक बुध्दिमत्ता, प्रावीण्य बुद्धिमत्ता, भावात्मक क्षेत्र, प्रावीण्य बुद्धिमत्ता, सर्जनशीलता आणि वरील सर्व. व्यक्तिगत भेदाच्या विविध क्षेत्राचा योग्य गट म्हणजे हे तीनही होय. हे तीनही होत. नंतरचा प्रश्न आहे, आपण पाहिलेला एखादा चित्रपट मनपटलावर जशाच्या तसा तयार होतो तेव्हा मानसशास्त्राच्या भाषेत त्याला कोणती कल्पना म्हणता येईल? आपण पाहिलेला एखादा चित्रपट जशाच्या तसा मनपटलावर तयार होतो तेव्हा त्याला कोणती कल्पना म्हणतात? व्यावहारिक कल्पना, सौंदर्यनिष्ठ कल्पना, पुनरुत्पादित कल्पना की स्वैर कल्पना? त्याला काय म्हणतात? जसंच्या तसं आपण जे पाहतो आणि तसंच आपण सांगतो, त्यालाच म्हणतात पुनरुत्पादित कल्पना. बघा त्याविषयी बघू आपण. पूर्व अनुभव मनपटलावर जसेच्या तसे उमटले की त्या कल्पनांना पुनरुत्पादित कल्पना असे म्हणतात. याचं उदाहरण कोणते येईल? शाळेतील आपला पहिला दिवस. आपण शाळेचा पहिला दिवस दरवेळेस सांगत असतो. कधी आपल्याला विचारलं तर आपल्याला बरोबर आठवते, शाळेच्या पहिल्या दिवशी मी ड्रेस घातला, नवीन बूट घातले, टाय लावला, वेणी घातली, मुली असती तर वेणी घातली, चांगभांग केला, व्यवस्थित बॅग घेतली, दप्तर घेतलं, शाळेत गेलो, शाळेत गुरुजींनी परिपाठ घेतला. असं आपण प्रत्येक गोष्ट सांगतो ना. पहिल्या दिवशी काय काय घडलं होतं, मला जायचं नव्हतं, मी रडत होतो, माझ्या आईवडिलांनी जबरदस्तीने मला पाठवलं, असं आपण ते पहिल्या दिवसाचं वर्णन करत असतो. म्हणजेच त्याला पुनरुत्पादित कल्पना असे म्हणतात. कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे कशाचे उदाहरण आहे? इंद्रियभ्रम, समावेश, चित्तभ्रम की मनाचा कल? कातड्याचा जो निर्जीव पट्टा असतो, जर त्याला आपण अंधारात साप समजून घाबरलो तर हे कशाचं उदाहरण आहे? तर ते आहे इंद्रिय भ्रमचं. उद्दीपक अस्पष्ट असला किंवा पार्श्वभूमी बदललेली तर ज्ञानेंद्रियांकडून चुकीचा अर्थ लावला जातो. जर उद्दीपक अस्पष्ट असेल आणि पार्श्वभूमी त्याची बदलली असेल तर ज्ञानेंद्रियाकडून चुकीचा अर्थ लावलेला असतो. त्यानंतर चित्तभ्रम कशाला म्हणतो आपण? तर उद्दीपक समोर नसताना आपणास भास होतात, उद्दीपक नसल्याने संवेदना निर्माण होत नाही, त्याला चित्तभ्रम असे म्हणतात. त्यामुळे चित्तभ्रममध्ये संवेदना निर्माण होत नाही, फक्त भास होतात उद्दीपक समोर नसताना, त्याला चित्तभ्रम म्हणतात. इंद्रियभ्रम, उद्दीपक अस्पष्ट आहे, पार्श्वभूमी त्याची बदलली आहे, थोडंफार तसंच दिसत आहे, तेव्हा त्याला इंद्रियभ्रम असे म्हणतात. 15वा प्रश्न बघू आपण. कोणती मुले विशेष गरजा असणारी नाहीत ते सांगा. कोणती मुले विशेष गरजा असणारी नाहीत ते सांगा. अध्ययन क्षमता असलेली, उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली, अध्ययन अक्षमता असलेली, बौद्धिकदृष्ट्या मागासलेली. तर कोणते आहे विशेष गरजा असणारी नाही? तर अध्ययन क्षमता असलेली. तर विशेष गरजा असणारी कोणती मुले आहेत? तर अध्ययन क्षमता असलेली, सॉरी, विशेष गरजा असणारी मुले कोणती? तर उच्च दर्जाची बुद्धिमत्ता आहे, त्याला वेगळ्या ठिकाणी वेगळ्या मुलांमध्ये बसवायला लागेल. अध्ययन अक्षमता असलेली, ज्यांची क्षमता कमी आहे शिकण्याची, त्यांना वेगळ्या मुलांमध्ये बसवावं लागेल. बौद्धिकदृष्ट्या मागासले त्यांना वेगळ्यामध्ये बसवावं लागेल. पण विशेष गरजा नसणारी म्हणते ना, गरजा असणारी नाहीत ते कोणते? अध्ययन क्षमता असलेली. ज्यांच्यामध्ये अध्ययन क्षमता आहे त्या मुलांना वेगळं बसवण्याची आपल्याला गरज पडत नाही. म्हणजे विशेष गरजा असणारी मुले विकलांगता म्हणजे जन्माच्या वेळी अथवा नंतर झालेल्या अपघातामुळे झालेले कायमचे किंवा तात्पुरते शारीरिक मानसिक कमतरता होईल. तर मित्रांनो, असेही आपले TETचे मानसशास्त्रावरील प्रश्न आहेत. तुम्हाला नक्की आवडले असतील. जर आवडले तर चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये आणखी तुम्हाला व्हिडिओ हवे असतील कोणत्या विषयावरती तर ते नक्की कळवा. धन्यवाद.